जागतिक उत्पादन अभियांत्रिकी आणि डिजिटल सेवा कंपनी असणाऱ्या टाटा इन्व्होव्हेंट हॅकेथॉनच्या पहिल्या आवृत्तीच्या यशस्वी समारोपाची घोषणा केली आहे एक नाविन्यपूर्ण व्यासपीठ आहे जे भारतामधील तरुण अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना त्यांची सृजनशीलता प्रदर्शित करण्याची आणि उत्पादन उद्योगासमोरील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी नवनवीन उपाय शोधण्याची संधी देते ही संकल्पना कंपनीच्या शैक्षणिक योजनेशी संबंधित महत्वपूर्ण असा टप्पा असतो असणार आहे त्यामुळे भारतामधील युवा अभियांत्रिकी विद्यार्थ्यांमध्ये नाविन्य आणि सृजनशीलता निर्माण करण्यास मदत होऊ शकते आणि त्यांना उत्तम करिअर घडवण्यासाठी सहाय्य करू शकते सर्वोत्कृष्ट दहा संघांनी हिंजवडी पुणे येथील टाटा टेक्नॉलॉजी मुख्यालयामध्ये झालेल्या डेमो डे दे मध्ये भाग घेतला जिथे त्यांनी त्यांचे नाविन्यपूर्ण प्रोटोटाइप्स सादर केले आहेत आणि प्रेक्षकांना प्रभावित केल्या अंतिम टाटा टेक्नॉलॉजी श्री रवी अरोरा तसेच वरिष्ठ उपाध्यक्ष आणि हेड ग्रुप इनोव्हेशन टाटा सन्स श्री स्वेन पॅट्युष्का चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर टाटा मोटर्स पॅसेंजर व्हेइकल्स लिमिटेड आणि टाटा पॅसेंजर इलेक्ट्रिक मोबालिटी लिमिटेड आणि श्री ज्योतीन कुट्टी चीफ सस्टेनेबिलिटी ऑफिसर टाटा मोटर्स यांच्या प्रतिष्ठित परीक्षक मंडळाद्वारे करण्यात आले बन्नरी अम्मान इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीज इरोड मधील विजयी संघ रोलेक्स ला त्यांच्या नाविन्यपूर्ण जनरेटिव्ह ए आय फॉर कार डिझाईन अनलिशिंग क्रिएटिव्हिटी अँड एफिशियन्सी इन ऑटोमोटिव लाख रुपयांचे रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले आर वीसी बँगलोर मधील संघानं त्यांच्या इनोव्हेशन डिझाईन अँड डेव्हलप अँड ऑटोनोमस इलेक्ट्रिक व्हेकल फॉर इंडियन रोड्स यासाठी दुसऱ्या क्रमांकाचे एक लाखांचं रोख बक्षीस जिंकलं आहे तिसरं बक्षीस पन्नास हजार रुपये व्ही आर टी वेल्लोरमधील थंडरबोल्ट संघानं त्यांच्या इनोवेशन बॅटरी सिस्टीम अँड पंपिंग स्टेशन फॉर बस यूजिंग वनेडियम रेडॉक्स फ्लो बॅटरीसाठी जिंकलं आहे त्यांच्या प्रतिभेची ओळख त्यांच्या नाविन्यपूर्ण कार्यामधून दिसते त्यामुळे टाटा टेक्नॉलॉजीने सगळ्यात दहा अंतिम स्पर्धकांना त्यांच्यासोबत करियर सुरू करण्याची संधी दिली आहे It, uh, it really uh, resonates uh, with me. Uh, when I first came into the group in, uh, in 2005, I met Mr. Tata, and uh, and he, uh, he described for me the ambition that uh, that he had for this company. He uh, he talked about us uh, not being all things to all people. He talked about uh, the fact that he wanted us to be a specialist design and engineering company. And he wanted us to go out into the world and demonstrate what India is capable of. And to hear one of our most important customers and to hear uh, our owner talk about the achievements that, uh, that we've realized in the context of the last 20 years really brings tears to my eyes. So thank you very much for your generous comments. Thank you uh, to everybody that's contributed to, uh, to today. Uh, thank you to Santosh and, uh, and the team at Tata Technologies that have enabled uh, the, uh, the day today. It's been a journey. Uh, the, uh, the idea for this event uh, came about some 12-18 months ago. And that... Fantastic event. Uh, it's very energetic. And the amount of contribution that everybody has done in displaying and also explaining the technologies was very fantastic. And there are a lot of takeaways that we would take back. Not only the concepts, but also understanding whatever you have done, and we'll be in close loop with uh, Tata Technologies to take not only this, but maybe another future events for the new technology development at Tata Motors. Through these, uh, with, uh, you know, when I started with uh, Thunderbolt, and I was going around, it took me back about 40 years when I was still out of engineering college, and we were still, uh, you know, examining what's, where our life's going to take us. ॉयज अँड गर्ल्स अमोल उदमले सह हर्षलकोठा वदय सी चोवीस तास पुणे